हे मार्क
पोरांना डोक्यात कल्पना काय, तोंड पाहायचं, मिळाल्यावर पहिला घरी गेला, बापाच्या गळ्या वाक्सा लागला. बापाला वाटलं याला पुन्हा आजही कंपनीने घेतलं नाही. बाप रडू नको, तुझ्यासाठी माझा जीव दीड एकर जमीन इकून टाकेल, पैसे पडेल बँकेत. न पोरगा सांगताच येईना. काय घेतलं कंपनीला? ते म्हणे दादा मला कंपनीने घेतलं म्हणून रडू आलं. आणि आता रडतो म्हणे कंपनीने घेतलं मला चाळीस हजार पगार सुरुवातीलाच. काय झालं भाऊ? म्हणे तो शिकला, त्या अभ्यासामुळे नोकरीला गेला. अहो त्या शिकल्याला पडलं म्हणे घासलेट. काय म्हणला तो?
घातले.
शिक-, शिक्षणावर पडलं म्हणे घासलेट. मला शिक्षणाचं काहीच नाही विचारलं म्हणे, मला शिक्षणाचं काहीच नाही विचारलं, मला नोकरीला घेतले ते तुम्ही लावलेल्या सवयीला. काय चपला नीट केल्या, कुंड्या नीट केल्या, लाईट बंद केले, ते नळ बंद केले, ते साहेबाला आवडले. तुमच्या संस्कारांना मी नोकरी म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं दोन प्रकार फक्त, एक आपण आणि दुसरा आपण मृत्यू. पण संगत खाल्लं पिल्लं धाब्यावर गेला, गाडी खाली रोडून खळून पीएम टू डायरेक्ट मानवाटा तू हा चांगल्या संगतीनं टाळता येतो. म्हणून महाराज म्हणतात, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग अच्छी बनेगी। चांगल्या संगतीनं माणूस बिघडत नाही, नका सुधरत नाही, पण बिघडत नाही. आणि म्हणून अपमृत्यू टाळता येतो, मात्र मानाचा सन्मानाचा मृत्यू टाळता येत नाही. जन्माला लग्न झाले, मुलांचे नातवांचे लग्न झाले, पंतूंचे लग्न झाले, तुमचं शरीर थकलं, ऐंशी पंच्याऐंशी तुमचं वय झालं, तुम्हाला दिसायला कमी झालं, कानानं ऐकायला कमी, श्वासोश्वास नाही, खाल्लेलं पचत नाही, हिंडता येत नाही, नाही, सगळ्या अवयवांनी राजीनामे दिले. आता शरीर स्थित झालं, शांत झालं. सांगता हो तुमचा तो पाहुणा शेवट झाला. गेला जीर्ण अवस्था असलेला माणूस त्या शौचालयाच्या अहो म्हणतो ना, आमची कुठं हरवली, याचा अर्थ जगून करावा, जगून मार पाहतो, याला म्हणतात मानाचा सन्मान. पेशंट पडला, खाणं तरी गोड लागतं का माणसाला? तशी सुई तू, याला म्हणतात शेवट गोड. हे दोन स्वइच्छा मृत्यू, परेच्छा मृत्यू आणि अनिच्छा मृत्यू. त्या सवय झालं जावं वाटतं, स्वइच्छा मृत्यू. परेच्छा मृत्यू इच्छा नाही पण दुसऱ्याच्या इच्छेमुळे मारावं लागलं.
थांब क्लिअर
कापसाचं पेमेंट झालं दोन तीन लाख रुपये, मळ्यात घेऊन आला, चोट्ट्याला माहीत झालं.
क्लिअरिटी.
रात्री आले चोट्टे, ते पैसे दुपारचे. नाही नाही नाही, पोरीचं लग्न झालं. बरं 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 घ्या लग्न करून, पुढच्या वर्षी येऊ. असं चोर म्हणते का? पैसे लग्नामुळे देऊ वाटत नाही. शेवटी म्हाताऱ्याला म्हणतात किती दरोड्यामध्ये माणसं मेले ना. अनेक इच्छा नाही मरण्याची, याला परेच्छा मृत्यू म्हणतात. दुसऱ्याच्या इच्छेमुळे मृत्यू. आणि पैसे कमवण्यासाठी कुठं खातो, कोणाचं खातो, कसं खातो, किती खातो, आणि या परावलंबी खाण्यामुळं, दुसऱ्याच्या खाण्यामुळं एखादा असाध्य आजार होतो आणि कमवलेलं सगळं घातलं तरी आजार नीट होत नाही. अनिच्छा मृत्यू, इच्छा नसताना मरावंच लागतं, याला म्हणतात अनिच्छा मृत्यू. विठाला विठाला विठाला. आम्ही फार थोड्या दिवस जगावं, फार थोड्या दिवस जगावं, निर्दोष जगावं. मेल्यानंतर लोकांना वाईट वाटलं पाहिजे, चांगला माणूस गेला. म्हणून आम्ही किती दिवस जगलो याला महत्व नाही, कसे जगलो याला महत्व आहे. आम्ही किती पैसे कमावले याला महत्व नाही, कसे कमावले. खिशात खळखळाट असला पाहिजे, पण मागं तळतळाट नको कोणाचं. याला म्हणतात पैसे कमवले. ते पैसे कमवले. गुरुवारी नारायणगिरी महाराज म्हणायचे, असू द्या गाड्या घोडे इमल्या माड्या, धनपून सणपून प्रपंच करा. पैशासाठी गरज आहे प्रपंचाला, पण त्याला मार्ग सांगितलेला आहे. जोडून धन उत्तम व्यवहारी, जोडून धन, जोडून धन उत्तम व्यवहारी, जोडून धन उत्तम व्यवहारी, उदास विचारे वेश करी, उदास विचारे वेश करी हो, उत्तमची गती उत्तमची गती तो एक पाहिला. उदास विचारे उदास विचारे उत्तमची गती संसाराची गरज आहे तुकोबाराय महाराज नेहमी सांगितलं असू द्या. आणि पैसे कमावण्याला सुद्धा शास्त्र सांगितलं, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उत्तम व्यवहार करून श्रीमंत व्हा. आणि असेच याला दैवी संपत्ती म्हणत असतात. आणि ही संपत्ती खूप दिवस टिकते. म्हणून आम्ही किती पैसे कमवले याच्यापेक्षा कसे कमवले याला महत्व आहे. आम्ही किती परमार्थ केला याला महत्व नाही. एक जण मोठ्या गमतीनं सांगायचा, पस्तीस वर्ष झाले पंढरपूरला पायी दिंडी करतो, चांगली गोष्ट आहे. गावात आल्यावर किती गावगुंडे कमी करतो, नुसतं परमार्थ करतो म्हणजे तुझ्या स्वभावात काय बदल आहे, खाण्यात पिण्यात चालण्यात बोलण्यात राहण्यात पाहण्यात परमार्थिक माणूस विश्वासू असला पाहिजे. परमार्थिक माणूस जर धोकेदायक असेल तर स्वतःला धोका होतो आणि समाजालाही धोका होतो. समाजामध्ये धर्माचा प्रचार करणारे बी सुद्धा धोरणावर वागत असतील असं सांगता येत नाही. दुर्योधन नाही सुधारणा भाऊ, हा दुर्योधन शंभर शंभर बारा कृष्ण त्याला भेटला असेल, दुर्योधनाला देव भेटून सुधारलं नाही. आमच्या तुका म्हणे माझे तुका म्हणे त्याची ज्ञान सुधारतील का? परमार्थिक माणसं जर धोरणावर नसतील तर समाजामध्ये काय अवस्था होती. म्हणून जीवनामध्ये आम्हाला किती पोरं झाली याला महत्व नाही, झालेल्या पोरावर आम्ही संस्कार काय केले, नाही तर झालं पोरगं समाजात सोडलं. पोरं म्हणजे चांगले पोरं, संस्कारयुक्त पोरं, बापाची इस्टेट आहे. चांगला पोरगा वागला तर बापाची छाती फुगती, आयुष्य वाढतं बापाचं. नालायक वागला तर बाप खर्चतो. कोणता बाप असा म्हणला, विठ्ठल पाटील आपल्या पोरे पकडला काल अडीच किलो गांजा धरला पोलिसांना, दोन दोन तीन गाड्या आल्या पोलिसांना पकडून नेलं. आता हर्सुल जाल्लाय असं सांगा ना का बाप.
अहो खचन ना ते. पण तेच तुमच्या पोराला पंच्याहत्तर टक्के मार्क मिळेल, तुम्ही येशील लोकांना चहा पाहिजे, या इकडे आपल्या पोराला पंच्याहत्तर टक्के मिळाले. चांगल्या कामानं छाती फुगती कुठं नाही केलं ना. एक खेड्यामध्ये एक जण असा चालायचा रुबाबदार, ते म्हणे का हो तुमचं कशाचाच पत्ता नाही, लय छाती फुगिता. हम्म येडे काय तुम्ही म्हणे, मी काय मोकार आहे काय, काय तुमचं पाच पोरं आहे म्हणे. साधी गोष्ट आहे का, भावबंधाची गरज नाही, पाहुण्याची गरज नाही, एक काठी म्हणे, काय गरज नाही, आले तर आले, नाही नाही आले. चार खांदेकरी होते आणि एक पानाडे होईल, मला काय गरज आहे कोणाची. दोन काय भाग्यवान आहे तुम्ही, पाच पोरं म्हणे, मग मला काय गरज आहे कोणाची म्हणे. कुठं आहे म्हणे, सध्या तीन जेलमध्ये दोन फरार आहे. काही बी पोर एकच असावा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा. हा गुंड नाही बरं का, गुंडा. जीवनामध्ये आम्ही काय करतो हे महत्वाचं आहे. आयुष्य अतिशय थोडं आयुष्य दिलेलं आहे आपल्याला, हे आयुष्य आम्ही कसं घालवावं हा आमच्या पुढचा प्रश्न आहे. खरे आपल्या पुढे दोन महत्वाचे प्रश्न, एक आयुष्य आणि दुसरं भविष्य. त्यापैकी आयुष्य आपल्या हातात नाही. पाचवीच्या दिवशी सट्याने लिहून ठेवलं आपलं आयुष्य. आता मला एक सांगा, एखादा जाणकार माणूस असं म्हणू शकतो का हो, पाचवीच्याच दिवशी एखाद्याचं भविष्य लिहून ठेवलं एखाद्यानं, याचा असा मृत्यू होईल, याचा असा त्रास होईल का हो? पाच वर्षाच्या लेकरांना काय पाप केलेलं आहे असं त्याच्या आयुष्यात जीवनात वाईट लिहून ठेवलेलं असं भविष्य पाचवीच्या दिवशी लिहिते सगळे. पाच वर्षाच्या लहान लेकरांना असं काय पाप केलं का ज्याचं पंचावन्न वेळेस ट्रक खाली मरतो? पाच वर्षाच्या त्या दिवशी का लिहिलं जातं? हा मागच्या जन्माचा केलेला कुटाणा तो हिशोब.
केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगावे.
प्रकृतीचा नियम सगळ्याला सारखा आहे हो.
केले कर्म झाले तेची भोग आले. आपण बरोबर येताना माणसं म्हणते नंगे आले नंगे गेली, नाही, येताना कर्माचे भोग समोर घेऊन येतात आणि जाताना हे कर्माचे भोग नेतो माणूस. नंगा आला नंगा गेला, हे झालं म्हणायला झालं. येताना तो त्याचा कर्म घेऊन येत असतो आणि जसं कर्म केलं तसंच फळ त्याला मिळतं. संसारामध्ये संसारातला यशस्वी माणूस आणि परमार्थातला यशस्वी माणूस, परमार्थातला यशस्वी माणूस त्याला म्हणतात धन्य मी मानीन आपुले संचित राहिली से प्रीत तुझे नामे. भगवंताच्या नावाचं सतत लगन ठेवणं म्हणजे भक्ती करणं, तो परमार्थातला शुद्ध माणूस, तो यशस्वी माणूस. संसारातला यशस्वी माणूस, संसारातला यशस्वी माणूस कसा असतो? स्वतःचं शरीर निरोगी, मरेपर्यंत रोग नाही, धन्य माणूस, यशस्वी माणूस, रोगच नाही काही, मरेपर्यंत कष्ट करून खाईन बेचारा. दुसरी धन्यता, त्याची बायको समजदार असली पाहिजे, कुत्र्यासारखी वचवच करणारी बायको नको. आणि तिसरी गोष्ट, झालेली मुलं आज्ञाधारक असली पाहिजे. त्याच्यासारखा श्रीमंत माणूस जगात नाही. काय करता लय पैशाला? फार पैशावाले जर श्रीमंत समाधानी असते तर फ्लॅटमध्ये येणाऱ्या लोकांचे थोबड उतरेल दिसली नसती. साठ साठ सत्तर सत्तर लाखाच्या गाडीत येतात, हे काय फ्रेश उतरणार भडव्या गाडीतून, कसा शेतकरी उतरतो वरूनच कुदी टाकीतो बैलगाडीतून, काही कुठीची नाही हो बैलगाडी, ए मस्त कुद्या टाकीतो, ए चहा टाक रे, फ्लॅट मध्ये येतो धरायला माणसं, काय झालं बरगड मोड, काय करतात ते श्रीमंत? समाधानी असावा. तुम्ही पहा ना, तुमच्यात आणि आमच्यात फरक पहा ना, पापा तुमच्याच, वरण तुमचंच, वरगणी तुमचीच, आम्ही पहा कसे चमकतो आणि तुमचं तुम्हीच पाहून घ्या.
पाहून घ्या.
हा परमार्थ आहे, परमार्थाचं तेजच वेगळं राहतं, फक्त खरा असावा, लांबा ढोंगी नसावा. ढोंगी म्हणलं तर लोक ठोकी विठाला विठाला विठाला. असं हे जीवन आहे, किती सांगत बसायचं तुम्हाला. म्हणून हे पिंडदान केलंच पाहिजे. का केलं पाहिजे? प्रभू रामचंद्रानं पिंडदान केलं दशरथ राजासाठी, पांडवांनी पिंडदान केलं पंडू राजासाठी, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी पिंडदान केलं स्वतःच्या पितरासाठी. कुठं केलं? अभंगाचं पहिलं चरण.
पिंड पदावरी आ पिंड पदावरी पदावरी.